आम्ही या जीआरचा निषेध करतो.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी.
ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणणाऱ्या शासन निर्णयाच्या विरोधात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सरकारचा जीआर फाडून निषेध व्यक्त करण्यात आला. सरकारकडून मराठा आरक्षणाच्या संदर्भात काढण्यात आलेल्या जीआरमुळे ओबीसी समाजाच्या हक्कांवर अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आला. विशेषतः हैदराबाद गॅजेट ओबीसीमध्ये समाविष्ट केल्याने स्थानिक ओबीसी समाजाच्या मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष झाल्याचा सूर ओबीसी बांधवांकडून व्यक्त करण्यात आला. या आंदोलनादरम्यान ओबीसी बांधवांनी तहसील परिसरात घोषणाबाजी करत शासन विरोधात तीव्र संताप व्यक्त केला.
देवेंद्र फडणवीसने ओबीसीच्या पाठीमध्ये खंजर खुपसलं आलं आहे, जे ओबीसीच्या मतावर निवडून आलो म्हणून सातत्यानं सांगतात आणि ओबीसीला धक्का लागणार नाही म्हणून सांगतात. आजही सांगत आहेत, आत्ताही सांगत आहेत. नागपूरला सांगितलं की ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का लावला नाही. त्यांनी धक्का लावले नाही, ओबीसीचं आरक्षणच संपून टाकलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी. आणि ओबीसीला धक्का न लावता ओबीसीचं आरक्षण त्यांनी संपून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये काम करणाऱ्या सगळ्या ओबीसीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी राजीनामे द्यावे, अन्यथा त्यांच्या घरावर सुद्धा आम्ही मोर्चा नेऊ. त्यांनी आम्हाला मतदान मागायला येऊ नये, काही नाही. आणि जो मतदान मागायला येईल त्याच्या तोंडाला काळं फासण्यात येईल. आणि ह्या जीआरच्या आम्ही इथं फाडून फेकून देत आहे. असला ओबीसीच्या विरोधातला हा जीआर आहे.
आम्ही या जीआरचा निषेध करतो.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
खंजर खुपसणारं भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एकनाथ शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, खंजर खुपसणारं भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एकनाथ शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. आम्ही या जीआरचा निषेध करतो.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी.
ओबीसी.